नमस्कार शेतकरी बंधू, मी Jay Kisan green India technology कंपनीकडनं आलो आहे आणि सर्वात प्रथम शेतकरी बंधूचं पूर्ण नाव जाणून घेऊ.
हो, नमस्कार. गणेश रतन सोनवणे, सांगवी, पाहिजे.
राहणार राहणार सांगवी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. तर आपण शेतकरी बंधूकडनं जाणून घेऊ की जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल बेसल डोस ते जवळजवळ गेल्या वर्षापासून वापरताय. तर अनेक पिकांसाठी त्यांनी अगोदर वापरलेलं आहे, नंतर आता त्यांनी टोमॅटो पिकासाठी आता घेतलेलं आहे. आणि जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे जे बायो फर्टिलायझर आहेत बॅक्टेरिया ग्रेडमध्ये, जसं की जे आपण भाजीपाला पीक, टोमॅटो पीक, त्याच्यानंतर कांदा पीक याच्यासाठी बायोलॉजिकल फर्टिलायझर काढलेले आहेत.
हो. हं.
असे जवळजवळ पंधरा टाईपच्या गोण्या आहेत. तर आपण शेतकरी बंधूकडनं जाणून घेऊ की यांनी बायोलॉजिकल खत मल्चिंग पेपर खाली टोमॅटोसाठी वापरलेलं होतं, तर तुम्हाला रिपोर्ट कसे आले त्याचे?
वापरलेलं. रिझल्ट चांगले आले.
तर तुम्ही आतापर्यंत कोणत्या कोणत्या पिकासाठी वापरलेले?
कांद्याला, रोपाला, हं, टमाटो.
हां, टोमॅटोसाठी.
हं.
तर बघू शकताय आज हा टोमॅटो प्लॉट आहे आणि टोमॅटो प्लॉटसाठी त्यांनी वापरलेला आहे आणि शेंडा पण एकदम जबरदस्त चालू आहे. जवळजवळ आता किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
हं, दोन महिने.
दोन महिन्याचा प्लॉट आहे.
हो हो.
तर दोन महिन्याच्या हिशोबाने शेंडा चालू आहे. आणि हा जो बघू शकताय तुम्ही, हा जो लाग आहे आता टोमॅटोचं, फुगवण पण चालू आहे रेग्युलरमध्ये, नवीन भरपूर प्रमाणामध्ये टोमॅटो लागलेले आहेत. तर असे तुम्ही बघू शकताय या साईडला पण हे जे टोमॅटोचं हे लाग लाग आहे खूप प्रमाणामध्ये आहे. आणि हे टोमॅटो पिकासाठी जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे बायोलॉजिकल फर्टिलायझर त्यांनी वापरलेलं आहे. आता खूप पाला आहे त्याच्यावर, त्याच्यामुळं मधलं जे फळ आहे ते दिसत नाही आहे. त्याच्यानंतर फुटवा आणि फुलकडी ही रेग्युलरमध्ये बघू शकताय तुम्ही, फुटवा एकदम फुटवा जबरदस्त आहे. तर शेतकरी बंधू, तुम्हाला जे बायोलॉजिकल फर्टिलायझर आहे जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचा बेसल डोस, आपण नेहमीप्रमाणे केमिकलच खत टाकत असतो आणि शंभर टक्का जर केमिकलचा मारा झाला त्याच्याने नायट्रोजन वाढून जातं.
हं. हो. हं. हं.
म्हणजे जे टंप असतो, हा जो टोमॅटोचा टंप असतो हा वाढत चालतो आणि त्याला लाग कमी लागतो.
हो.
त्याच्यानंतर हा जो हे जे बघताय आपण एका जागेवर जवळजवळ सात सात पाच पाच सहा सहा टो टोमॅटो लागलेले आहेत आणि फुटवा एकदम मापात आहे, म्हणजे टंप एकदम मापात आहे, फुटवा खूप आहे आणि रेग्युलरमध्ये फुलकडी निघते आणि खालून पण माल तयार होतोय आणि वरती शेंडा पण रेग्युलरमध्ये चालू आहे.
हो. मापात आहे. हं, हं. हं.
तर तुम्ही काय सांगू इच्छिता याच्या बाबतीमध्ये?
याच्या बाबतीत म्हणजे फोटोही चांगला आहे आणि खादीचा एकदम रिझल्ट आहे.
हां, तर इतर जे रासायनिक खत तुम्ही रेग्युलर वापरायचे त्याच्या तुलनेत तुम्हाला कसं वाटलं जे तुम्ही इतर पिकांना?
नाही नाही नाही. चांगलं वाटलं बुवा, असं योग्य वाटलं.
कमी खर्चात चांगलं उत्पादन वाटतंय का तुम्हाला?
हा हा उत्पादन चांगलं आहे.
कारण की आपण दिवसेंदिवस रासायनिक खत वापरतोय. रासायनिक खताची एक गोणी घ्यायला जर गेलं तर सतराशे अठराशे रुपयाला गोणी मिळते आणि या एका गोणीच्या किमतीमध्ये दोन गोण्या पडताय.
हम्म. हम्म.
जवळजवळ सहा गोण्यांचं किट आहे. तर रासायनिक खत हे जर तुम्ही दिवसेंदिवस वापरताय त्याच्याने जमीन पण नापीक होते. आणि ही जी क्वालिटी आहे का, जे टोमॅटो पीक असो किंवा इतर पीक असो, आता टोमॅटोचं रेग्युलरमध्ये खालून फुगवण पण चालू आहे आणि वरती शेंडा पण चालू आहे.
हं.
तर असंच कांदा पिकासाठी पण टिकवण क्षमता उन्हाळी कांद्यासाठी बऱ्याच शेतकरी बांधवांना मिळालेले आहे. आता आम्ही जे व्हिडिओ बनवतोय त्याच्यावर बघतोय तर तुमचं इतर पिकांसाठी पण चांगले रिपोर्ट मिळालेले आहे.
हम्म.
तुम्हाला अनुभव चांगला मिळाला म्हणून तुम्ही टोमॅटो पिकासाठी वापरलेलं आहे.
हो, रिझल्ट चांगले वापरलेले.
तर इतर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिते तुम्ही?
आता इच्छित म्हणजे त्याचा रिझल्ट आहे म्हणून आम्ही घेतोय बा असं.
बरोबर. तर बघू शकताय शेतकरी बांधवाची प्रतिक्रिया आणि लाईव्ह आम्ही प्लॉटवर आलेलो आहे आणि आमचे जे बी व्हिडिओ बनवतो आम्ही ते लाईव्ह व्हिडिओ बनवतो म्हणून आम्हाला शेतकरी बांधवांनी जय किसान ग्रीन इंडिया यूट्यूब चॅनलला चांगला प्रतिसाद मिळतोय. आणि आमचे जय किसान ग्रीन इंडिया प्रतिनिधी कृष्णा भाऊ ठोके यांनी त्यांना चांगलं मार्गदर्शन दिलेलं आहे. आणि इतर शेतकरी बांधवांना पण इथं इकडं जर लाल कांदे पिकासाठी किंवा आता रांगडे कांदे, उन्हाळ कांदे असे पिकांसाठी जर फर्टिलायझर पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क सा सांगू साधू शकताय.
हम्म.
आणि जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे यूट्यूब चॅनल तुम्ही एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि असे अनेक प्रगतशील शेतकरी बांधवाचे व्हिडिओ बघा. आणि आता जे पुढे लाल कांदे लागवड होत आहे तर त्याच्यासाठी जे बिगर खादी चे जे कांदे लागवड करतो आपण तर त्याच्यासाठी कांदे लागवड करतानाच तुम्ही खात टाका, कारण की कांदे लागवडसाठी आपण खूप मेहनत घेतो, रोप टाकतो, रोप चिमटणीपासून तर का कांदे लागवडीपासून तर कांदे काढणीपर्यंत खूप मेहनत घ्यावं लागते. तर त्याच्यासाठी जर आपण बिगर खादीचे कांदे जर लागवड केले तर आपले दोन महिन्यापर्यंत बिगर खादीचे पडलेले असतात कांदे आणि नंतर शेवटच्या महिन्यात काही कांदा पोसून जात नाही, कांद्याची साईज होत नाही.
हम्म. हो.
तर त्याच्यासाठी हे बायोलॉजिकल खत फर्टिलायझर जे आहे ते दोन महिन्यापर्यंत कांद्याला लावून धरणार आहे. त्याच्यानंतर शेवटच्या महिन्यामध्ये तुम्ही एखादी डी ए पीची बॅग किंवा पंधरा पंधरा वगैरे एक दोन बॅग टाकली तर तुमचे कांदे सुरळीत निघून जाणार आहे. पण जर दोन महिने खायला कांद्याला दिलंच नाही तर शेवटच्या महिन्यात काही कांद्याची साईज होत नाही.
नाही.
तर त्याच्यासाठी एवढी मेहनत करतो आपण, तर त्याच्यासाठी तुम्ही एकदा जय किसान ग्रीन इंडिया कंपनीचे सहा बॅगचं बेसल डोस किट नक्की वापरून बघा आणि त्याचे रिपोर्ट बघा तुम्ही. धन्यवाद शेतकरी बांधव.